स्वागत आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी महाराष्ट्राच्या जे काय आहे ते घरकुल योजनेसाठी एक मोठी घोषणा केलेली आहे आणि प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जे आहे ते आता 2024 ते 2025च्या घरकुल योजनेच्या तरतुदीमध्ये 13 लाख घरं वाढवण्यात आलेली आहे. याआधी जे आहे ते महाराष्ट्रामध्ये 6,50,000 घरं जे आहे ते घरकुल योजनेसाठी मान्य करण्यात आली होती, पण आता जवळपास 13,70,000च्या वर जे आहे ते या ठिकाणी आकडा घरकुल योजनेसाठी वाढवण्यात आलेला आहे. तर आता यामध्ये बघा, भरपूर नागरिकांना प्रश्न पडलेला आहे की यासाठी पात्र कोण आहे. बघा, ही जी योजना आहे, जी काही घरकुल योजना किंवा Pradhanmantri Aawas Yojana आहे, बघा या योजनेला जे आहे ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसोबत जोडल्या जात आहे आणि सांगितलं जात आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेणाऱ्या सर्वच महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर यामध्ये सत्य आणि असत्य काय आहे हे तुम्हाला क्लिअर या व्हिडिओमध्ये मी समजून सांगणार आहे. त्याचप्रमाणे तुमची पात्रता काय असणार आहे. आधी बघा निकष वेगळे होते, पण आता काही निकष जे आहे ते कमी करण्यात आलेले आहे, पात्रता कमी करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला अर्ज कुठे करायचा आहे आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला स्वतःला पात्र कसं करून घ्यायचं आहे हे पूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. सर्वात पहिला मुद्दा समजून घ्या. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेणाऱ्या सर्वच महिलांना या योजनेचा लाभ मिळणार का? तर त्याचं उत्तर आहे नाही. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसोबत Pradhanmantri Aawas Yojana किंवा घरकुल योजनेचा काहीच संबंध नाही. जी काही Pradhanmantri Aawas Yojana आहे ते केंद्र सरकारकडून चालवली जाते आणि आपण त्याला महाराष्ट्रामध्ये घरकुल योजना असं म्हणतो. पण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही फक्त महाराष्ट्रापुरतीच आहे, त्याचा आवास योजनेसोबत म्हणजे प्रधानमंत्री आवास योजनेसोबत काहीच संबंध नाही. त्यामुळे या दोन्ही योजना ज्या वेगळ्या आहे आणि या योजनेचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसोबत काहीच संबंध नाही किंवा पात्रता वेगळी आहे किंवा जे काही अर्ज तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी दिले असेल ते अर्ज या योजनेसाठी तुम्हाला कामी पडणार नाही. तर मग आता महत्त्वाचा प्रश्न आहे की या योजनेचा लाभ आता कोणाला मिळणार आहे? तर बघा, या योजनेमध्ये महाराष्ट्रासाठी जवळपास 19,70,000च्या वर जे आहे ती घरं या घरकुल योजनेअंतर्गत देण्यात आलेली आहे, म्हणजे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत देण्यात आलेली आहे. तर बघा, यापैकी 7,50,000च्या वर असे काही अर्ज होते जे 2023 आणि 2024च्या कालावधीमध्ये जे आहे ते या ठिकाणी जे आहे त्यांना पात्र ठरवण्यात आलं होतं. पण यासाठी अर्ज जे आहे ते जवळपास 26 लाखच्या वर अर्ज जे आहे केंद्र सरकारच्या पोर्टलवर ग्रामपंचायत आणि पंचायत समितीच्या मार्फत जे आहे ते गावकऱ्यांनी म्हणजे ग्रामीण भागातील लोकांनी भरलेले होते. पण या ठिकाणी बघा, जागा कमी होती, आपण अर्जाची संख्या जास्त होती, त्यामुळे सरकारला पूर्ण अर्जाची पूर्तता करता येत नव्हती. पण आता केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी जे आहे ते 6,50,000 घर प्लस 13 लाख 70,000 घर म्हणजे आता महाराष्ट्रासाठी पूर्ण घरकुल झालेले आहेत 19,70,000च्या वर. म्हणजे आता जे काही 26 लाख अर्ज पेंडिंग आहे त्यामध्ये आता 20 लाख जवळपास जे आहे ते अर्जांना मान्यता या ठिकाणी देण्यात येणार आहे. तर बघा, या योजनेमध्ये पात्र होण्यासाठी जवळपास 11 ते 12 निकष लावण्यात आलेले आहे, पण त्यापैकी आता 3 निकष जे आहे ते कमी करण्यात आलेले आहे. तर यामध्ये सर्वात पहिला निकष जो आहे तो कमी करण्यात आलेला आहे. तुमच्या घरी जर फ्रीज असेल, टेलिफोन असेल आणि टू व्हीलर बाईक असेल तरीही तुम्हाला आता या घरकुल योजनेचा लाभ घेता येणार आहे. दुसरा निकष म्हणजे जर तुमच्याजवळ 2.5 एकरपर्यंत सिंचन असलेली शेती असेल तरी तुम्हाला आता या योजनेचा लाभ घेता येणार आहे आणि 5 एकरापेक्षा कोरडवाहू शेती असेल तरीही तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यानंतरचा जो निकष आहे तो जर एखादी महिला लाभार्थी 10,000 रुपयापर्यंत महिन्याचे उत्पन्न कमावत असेल तर आता तो निकष वाढवण्यात आलेला आहे. आता जर ते 15,000 रुपये महिन्याचं उत्पन्न कमावत असेल तर आता त्या महिलांना सुद्धा प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत लाभ दिला जाणार आहे. तर बघा, हे 3 निकष महत्त्वाचे होते. हे निकष आता बदलण्यात आलेले आहे आणि या निकषमध्ये आता जे आहे ते चेंजेस करण्यात आलेले आहे. तर बघा, आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुम्हाला अर्ज कुठे करायचा आहे. तर बघा, यासाठी कोणतीच ऑनलाईन प्रक्रिया सरकारने अजूनपर्यंत उपलब्ध केली नाही किंवा कोणतीच पोर्टल या ठिकाणी सुरू केलेले नाही. तुम्हाला जर प्रधानमंत्री आवास योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर त्याचप्रमाणे तुम्ही निवडून दिलेले जे काही लोकप्रतिनिधी आहे, वार्ड मेंबर असतील, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य किंवा जे काही तुम्ही लोकप्रतिनिधी निवडून दिलेले आहे त्यांना तुम्हाला भेटायचं आहे आणि त्यांच्याकडून या योजनेची माहिती घ्यायची आहे. सर्वात आधी जे आहे ते तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतमध्ये, पंचायत समिती ऑफिस, जिल्हा परिषद, नगर परिषद या ठिकाणी तुम्हाला अर्ज करावा लागेल. त्यानंतर जे काही अधिकारी आहे या योजनेसाठी नेमलेले अधिकारी आहे, ग्रामपंचायत लेवलवर असेल तर सरपंच किंवा ग्रामसेवक अधिकारी जे आहे ते तुमच्या अर्जाची तपासणी करेल. त्यानंतर तुमच्या जे काही ते व्हेरिफिकेशन करेल की खरंच तुमच्याकडे पक्के मकान आहे की नाही, तुमच्या कुटुंबामध्ये सरकारी नोकरी किंवा जे काही निकष आहे त्या निकषामध्ये तुम्ही पूर्णपणे बसत आहे का, हे सर्वात आधी त्या ठिकाणी चेक केलं जाईल. आणि त्यानंतर जर तुम्ही त्या निकषामध्ये बसत असाल, अर्ज भरल्यानंतर जर तुम्ही त्या निकषामध्ये बसत असाल तर तुमचे नाव जे आहे ते प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत त्या ठिकाणी जे आहे ते प्रस्ताव त्या ठिकाणी दिला जाईल आणि तुम्हाला त्या ठिकाणी घरकुल योजनेसाठी मान्यता दिली जाईल. पण बघा, यामध्ये महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला सर्वात आधी समजून सांगितला की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ असलेल्या महिलांचा या योजनेमध्ये काहीच संबंध नाही. त्यासाठी तुम्हाला वेगळा अर्ज करावा लागेल आणि त्यासाठी तुमची वेगळी पात्रता राहणार आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.